बघा, आता आपण आता ज्या मराठीच्या अध्यापन पद्धती आहेत, ज्या काही चार पाच अध्यापन पद्धती यावर हा व्हिडिओ असेल. तुम्ही जर नोट्स न घेता किंवा कन्सेप्ट न घेता अभ्यासाला लागले तर या C T E T मध्ये म्हणजे कुठल्याही C T E T परीक्षा देण्यामध्ये तुम्ही पास होऊ शकत नाही, कारण तुम्हाला कन्सेप्टवर काय येतं हे पण माहीत पाहिजे. मी टाइम न घेता तुम्हाला अध्यापन पद्धती काय आहेत या याच्या संदर्भात आपण चर्चा करू. आता पहिली पद्धत जी असते त्या पद्धतीचं नाव आहे संस्कार मूल्यमापन. संस्कार मूल्यमापन पद्धती. संस्कार मूल्यमापन पद्धती म्हणजे काय असतं, वर्गात जे शिक्षक असतात ते महिन्यातून काय करतात, एका महिन्यातून तीन वेळा मौखिक, म्हणजे शिक्षक काय करतात महिन्यातून तीन वेळा मुलांना मौखिक बोलायला लावायचं त्या पाठासंदर्भात, जो पाठ शिकवलेला ना त्याच्या संदर्भात मौखिक म्हणजे तू फक्त जे मत आहे ना तुझं मांड, आणि तीन वेळा पुस्तक वाचून घेतात. खुले पुस्तक, खुले पुस्तक म्हणजे बघा, म्हणजे विद्यार्थ्यांना फक्त सगळ्यांना पुस्तक वाचायला लावलं लावायचं. ही जी पद्धत असते विद्यार्थी अभिव्यक्त होतो या पद्धतीला म्हटलं जातं संस्कार मूल्यमापन. संस्कार मूल्यमापन म्हणजे तुम्हाला अभिव्यक्त पण व्हायला लावतात आणि त्यानंतर जे पुस्तक असेल ते पुस्तक उघडून वाचायला लागतात. हे महिन्यातून दोन ते तीन वेळा हे जे होत असतं याला म्हणतात संस्कार मूल्यमापन. आता जर तुम्ही या प्रकारे कन्सेप्ट जर लक्षात घेतल्या आणि या अध्यापन पद्धती या नोट्स जर वाचल्या, कुठे काय विचारलं जातं, केव्हा विचारलं जातं हे जर कळालं तर तुम्ही चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकता. आता रचनावादी शिक्षण. रचनावादी शिक्षण म्हणजे काय याचं स्पष्टीकरण मी देतो. रचनावादी शिक्षण म्हणजे विद्यार्थी फक्त काय करतो, स्वतःहून निष्कर्ष राहून बसत नाही, म्हणजे काही न करता फक्त बसत नाही. रचनावादी शिक्षण म्हणजे विद्यार्थी स्वतःहून काय करतो, त्याचं जे जुनं ज्ञान आहे, हा ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी नवीन ज्ञानाची काय करतो, सांगड घालतो, म्हणजे रचना करतो. रचनावादी. जर तुम्हाला थोडं माहित असेल रचनावादी शिक्षणामध्ये जर तुम्हाला थोडं माहित असेल तर विद्यार्थी काय करतो, वेगवेगळ्या प्रकारे जे आप तुमचे पूर्वीचे अनुभव आहेत, पूर्वीचे अनुभव आहेत या अनुभवांमध्ये काय करतो, भर टाकण्यासाठी दुसरे नवीन अनुभव मिळवतो आणि नवीन अनुभव मिळवल्यानंतर ते साठवतो, त्या साठवतो त्याची म्हणजे त्या रचना करतो, म्हणजे ते उपयोगात आणतो. याला म्हणतात रचनावादी शिक्षण. आता त्याच्यानंतर विचारलं आहे मौखिक शिक्षण म्हणजे काय. मौखिक शिक्षण म्हणजे जेव्हा माणसाचा जन्म झाला त्यावेळा प्रत्येकाला भाषा अवगत होती का? तर नाही. मग मानवाने अश्मयुगातील घटना असेल किंवा रामायण महाभारत काळातील या ज्या घटना आहेत त्या लिखित पण नव्हत्या. काय नव्हत्या? लिखित पण नव्हत्या. त्या आपण काय केल्या, लोकांनी मौखिक सांग साधनांच्या द्वारे, म्हणजे गाणे असतील, कविता असतील, नाटकं असतील, या मौखिक साधनांच्या द्वारे मानवाने रामाच्या काळात काय काय होतं, काय काय परंपरा परंपरा होत्या, आजच्या पिढीपर्यंत आणून पोचवल्या. मनुष्य काय करतो, ज्या कल्पना आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या साठवतो मेंदूमध्ये आणि दुसऱ्या पिढीकडे हे देताना कशा प्रकारे देतो, मौखिक रूपाने. आता आपण लिहून ठेवतो. आता बघा, जर एखादा काही नवीन शोध लागला तर लिहिल्या जातं, पण पूर्वी तसं नव्हतं. जे पण निर्माण झालं असेल ती एक पिढी दुसऱ्या पिढीला कशाद्वारे सांगत होती, मौखिकद्वारे सांगितले जाते. आणि याच प्रकारे ज्या ठिकाणी फक्त मौखिक शब्दांचा वापर केला जातो याला मौखिक शिक्षण असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर विश्लेषणात्मक शिक्षण. काय म्हटलंय? विश्लेषणात्मक शिक्षण. विश्लेषणात्मक शिक्षण म्हणजे तुम्ही शाळेत जाता आणि एखाद्या संदर्भातील तुम्हाला माहिती घेत असताना, उदाहरणार्थ एखाद्या किल्ल्याची माहिती घेत असताना तुम्ही काय करतात, फक्त एकाच पुस्तकावर भर न देता तुम्ही काय करतात, वेगवेगळे त्याला संदर्भ साहित्य आहेत त्या संदर्भ साहित्यातून माहिती गोळा करतात, विश्लेषण करतात. याला विश्लेषणात्मक शिक्षण म्हणतात. आता बघा, इतिहास ज्यावेळेस लिहायचा असतो, इतिहास इतिहास लिहिताना काय करतात, फक्त एक पुरावाद्वारे इतिहास लिहिला जात नाही. मग काय केलं जातं, त्या काळातील समकालीन ज्या बखरी असतात, बखरी, समकालीन बखरी असेल किंवा त्या काळातील काही व्यक्तींना मौखिक साधनांच्या द्वारे काहींना जर त्यांच्या पिढीला सांगितलेली माहिती असेल, या माहितीतून काय करतात इतिहासाचा. आता बघा, तुम्हाला इतिहास लिहिताना जेव्हा कोंढाणा गड जिंकला आणि कोंढाणा गड जिंकल्यानंतर इतिहासामध्ये असा उल्लेख होता का, काय होतं, तानाजी मालुसरे यांनी काय केलं होतं, जी घोरपड होती घोरपड, त्या घोरपडीच्या आधारे चढलंय. पण कालांतराने त्यात सुधारणा झाली का, का घोरपडे नव्हतं तर घोरपडे नावाचा मनुष्य होता, त्याने गडावर जाऊन दोरी बांधली होती. मग हे केव्हा तुमच्या लक्षात आलं, ज्या वेळा त्या काळातील बखरी, एकाच बखरीवर जर जेव्हा इतिहास लिहिला गेला तर तुम्हाला घोरपडच आढळली, पण त्या काळात वेगवेगळ्या ज्या बखरी निर्माण झालेल्या होत्या या बखरींच्या आधारे, मौखिक साधनांच्या आधारे ती घोरपड होती का घोरपडे नावाचा व्यक्ती होता, या संदर्भात काय केली, माहिती मिळवली. याला म्हणतात विश्लेषणात्मक शिक्षण. विश्लेषणात्मक शिक्षण म्हणजे एखादी वस्तू असेल, एखादी घटना असेल, त्या संबंधित तुम्ही माहिती मिळवताना तिच्या वेगवेगळ्या बाजूंची पण माहिती मिळवली जाते. याला म्हणतात विश्लेषणात्मक शिक्षण म्हटलं जातं. या अशा अध्यापन पद्धती जर तुमच्या लक्षात असल्या, कोणत्या पद्धतीमध्ये काय म्हटलं जातं, तुम्हाला असा प्रश्न विचारेल का विद्यार्थी काय करतो, एखाद्या वस्तूची माहिती मिळवताना तिच्या वेगवेगळ्या संदर्भाचा, वेगवेगळ्या बाजूंचा विश्लेषण करत असतो किंवा माहिती मिळवत असतो. फसवण्यासाठी काय दिलं असेल, माहिती मिळवत असेल, तर ही पद्धत कोणती, तर तिचं उत्तर असेल विश्लेषणात्मक पद्धत. कधी कधी काय दिलं असतं, वरतीच विश्लेषण मग दिलं असतं तरी आपण फसून जातो का, विश्लेषणात्मक पद्धतीमध्ये नेमकं काय असतं हे जर आपल्याला माहित नसेल तर आपण उत्तर देऊ शकत नाही. आता तुम्हाला पोस्ट रीडिंग काय असते, पोस्ट रीडिंग म्हणजे नंतरचे वाचन. पोस्ट रीडिंग म्हणजे नंतरचे वाचन काय असतं या संदर्भात मी तुम्हाला चर्चा करणार आहे. पोस्ट रीडिंग म्हणजे बघा, आपल्याला काही कल्पना माहित आहेत, आपल्याला काही आता बघा आजपर्यंत इथे आलं आपल्याला खूप सारे ज्ञान आहे. आता जसं मी तुम्ही सीटेटचा पेपर देणार आहे, तुम्हाला याच्यापूर्वी पण काहींनी पेपर दिलेले काहीतरी माहित आहे का नाही, काहीतरी माहित आहे. पण ज्या वेळा तुम्ही माझ्या नोट्स वाचाल, काय करणार, नोट्स वाचणार, नोट वाचल्यानंतर तुम्हाला काय होईल, तुमचं जे ज्ञान आहे आणि माझ्या नोट वाचून झाल्यानंतर पोस्ट रीडिंग आहे, पोस्ट रीडिंग म्हणजे वाचन नंतर माझ्या ज्या नोट्स वाचणार त्याच्यामध्ये पण तुम्हाला काहीतरी ज्ञान मिळेल. आणि मग तुम्ही काय करणार, पूर्वीचं ज्ञान आणि माझ्या नोट्स मधून आत्ताचं ज्ञान मिळालेलं जे ज्ञान आहे ते काय करणार, एकत्र करणार, एकत्र करणार. तुमच्या जो स्कीमा आहे, स्कीमा म्हणजे आपण म्हणतो विचार करण्याची क्षमता, जर तुमचं चुकलेलं असेल का मी या, या पुस्तकातून पहिले वाचत होते पण या, या नोट्समुळे मला ते समजून गेलं का हे बरोबर आहे. ज्या वेळा तुम्ही त्या स्कीमामध्ये सुधारणा करून घेतात म्हणजे पूर्वीचं ज्ञान आणि आत्ताचं ज्ञान मिळालेल्या ज्ञानामध्ये तुम्ही ज्या वेळेस भर पाडतात याला वाचन नंतर म्हणजे पोस्ट रीडिंग म्हणतात. पोस्ट रीडिंग म्हणजे तुम्ही वाचन केल्यानंतर तुमच्या ज्ञानात भर पडली जाते, याला पोस्ट रीडिंग म्हटलं जातं. या प्रकारे पोस्ट रीडिंग काय असतं याच्यावर पण प्रश्न येतात. आता व्याकरण भाषांतर पद्धत म्हणजे काय असते बघा, व्याकरण अनुवाद मी तुम्हाला सांगितलेले. आता व्याकरण भाषांतर पद्धत काय असते, व्याकरण भाषांतर पद्धत मध्ये ज्यामध्ये काय केलं जातं, व्याकरणिक नियम पाठ केले जातात, शब्द पाठ केले जातात. व्याकरण व्याकरण भाषांतर पद्धतीमध्ये व्याकरणिक जे नियम असतात ते पण पाठ केले जातात, शब्द पण पाठ केले जातात आणि मोठ्या प्रमाणात मातृभाषेचा वापर केला जातो. काय केला जातो, मातृभाषेचा वापर केला जातो. त्या पद्धतीला काय म्हणतात, व्याकरण भाषांतर पद्धत.
म्हणजे काय असतं? व्याकरण भाषांतर पद्धतीमध्ये विद्यार्थी नियम पाठ करतो, शब्द पाठ करतो आणि मोठ्या प्रमाणात मातृभाषेतून बोलतो किंवा मातृभाषा वापरली जाते. ही पद्धत असते व्याकरण भाषांतर पद्धत. आता तुम्हाला एक अजून येते पद्धत, मुद्रित शोधन. मुद्रित शोधन म्हणजे काय असतं? मुद्रित शोधन म्हणजे एखादा विद्यार्थी त्याची वही किंवा त्याचं कार्य लिहिलेलं असतं, शिक्षकाला देण्यापूर्वी काय करतो? स्वतःहून तपासून घेतो, स्वतःहून तपासून घेतो. असं करत असताना विद्यार्थी काय करतो? स्वतःच्या चुका दुरुस्त करतो, स्वतःच्या चुका दुरुस्त करतो आणि मग शिक्षकाकडे देतो. असं करत असताना जर करत असेल तर विद्यार्थ्यांना काय करतात विद्यार्थी? मुद्रित शोधन करतात. मुद्रित शोधन म्हणजे मी जे लिहिलेलं आहे ते बरोबर आहे का नाही हे ओळखणं म्हणजे तुम्हाला मुद्रित शोधन असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्हाला असा पण प्रश्न विचारतील का विद्यार्थी शिक्षकाला आपली वही तपासण्यात देण्यापूर्वी विद्यार्थी स्वतःहून एक वेळा चेक करतो, स्वतःहून एक वेळा चेक करतो. असं करत असेल तर या पद्धतीला काय म्हटलं जातं? ही पद्धत असते मुद्रित शोधन. मुद्रित शोधन म्हणजे विद्यार्थी काय करतो? स्वतःहून काय करतो? आपल्या चुका दुरुस्त करतो मग शिक्षकाला देतो, म्हणजे याला मुद्रित शोधन म्हणतात. बघा, आपल्या जर एखादा आपण निबंध लिहायचो, आपला मित्र जर निबंध लिहून आला, शिक्षकाकडून तपासून आला, तर शिक्षक काय करायचे? काही गोल करून द्यायचे चुकलेल्या शब्दांवर. मग आपण काय करायचो का आपले पण हे शब्द चुकायला चुकलेले आहेत का नाही हे आपण स्वतःहून वही तपासून घ्यायचो. याच पद्धतीला मुद्रित शोधन असं म्हटलं जातं. ज्या वेळा तुम्ही या प्रकारे पॉइंट अभ्यासणार आणि या पॉइंटच्याच आधारे तुम्हाला पेपरामध्ये विचारलं जातं मुद्रित शोधन म्हणजे काय असतं. आता तुम्हाला समग्र भाषा पद्धत म्हणजे काय असते? समग्र भाषा पद्धत म्हणजे विद्यार्थी जर बोलत असेल तर त्याला बोलू दिलं पाहिजे शिक्षिकेने. तिथे काय चुका होतात या चुकांकडे जर लक्ष देत नाही, लक्ष दिलं नाही पाहिजे. विद्यार्थ्यांना फक्त अभिव्यक्त व्हायला लावायचं, फक्त बोलके करायचं, या पद्धतीला म्हणतात समग्र भाषा पद्धत. हा पेपरामध्ये आलेला होता, पेपर एक मध्ये मराठीमध्ये हा प्रश्न आलेला होता का शिक्षिका काय करते, विद्यार्थ्यांना बोलायला लावते पण त्यांच्या चुकांकडे लक्ष दिलं जात नाही, अशी पद्धत कोणती? तर तिचे होते समग्र भाषा. आलेली होती का नाही? आणि त्याच्यानंतर थेट पद्धती काय असते हे मी तुम्हाला सांगतो. थेट पद्धती म्हणजे ज्या पद्धतीमध्ये मातृभाषा वगळली जाते, वापरली जात नाही, वगळली जाते, वापरली जात नाही, अशी पद्धत होती, ती होती थेट पद्धत. आणि या थेट पद्धतीमध्ये मातृभाषा वापरली जात नाही. मुलांना जर इंग्रजी शिकवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, इंग्रजीमध्येच तुम्हाला शिकवायचं, मराठी त्यांच्या मातृभाषेचा किंवा दुसऱ्या भाषेचा वापर करायचा नाही, अशी पद्धत असते थेट पद्धत. बघा, समजलं का तुम्हाला थेट पद्धत बद्दल?
समग्र भाषा पद्धत. या प्रकारे जर तुम्ही पद्धतीच अभ्यासल्या तरच तुमच्या लक्षात येईल का तो प्रश्न किती फिरू द्या, तुम्हाला जर तिथे सरळ विचारलं होतं कोणत्या पद्धतीत मातृभाषा वगळली जाते, वगळली जाते म्हणजे वापरली जात नाही, तिचं उत्तर होतं थेट पद्धत. किती जणांनी पेपर एक दिलेला आहे कमेंट्स करा बरं, का आलेला होता हा प्रश्न? एक पेपर एक मध्ये आलेला होता मराठीमध्ये हा प्रश्न, कमेंट्स करा. अशाच प्रकारे हे तुम्हाला प्रश्नांच्या आधारे फिरवायचं काम करते सीटेट, फिरवायचं काम करते. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, त्या कन्सेप्ट समजून घ्या, अध्यापन पद्धती समजून घ्या. हा व्हिडिओ मी फक्त तुम्हाला का टाकतोय का जेणेकरून अध्यापन जे आहेत माझ्याकडे नोट्स आहेत बघा, या नोट्स मधून मी तुम्हाला टीचिंग करतो. या नोट्स काय मी कुठे विकत घेतलेले नाही, या मी स्वतःहून बनवलेल्या आहेत आणि ज्यांना घ्यायचे आहे त्यांनी लवकर संपर्क करा, कारण अभ्यास आतापासून चालू करा. आणि जर तुम्ही टायमावर अभ्यास करायला गेले तर तुम्हाला काय होईल, कुठलंच मिळणार नाही. आणि काय होतं, टायमावर आपण पुस्तक वाचायला गेलो, पुस्तक वाचल्यामुळे आपल्याला काहीच कळत नाही. त्याच्यामुळे काय करा, तुम्ही आतापासून अभ्यास करायला लागा. आता इथे पाच जण लाईव्ह आहेत. आता त्या सीटेट जर द्यायची असेल तर तुम्हाला आतापासूनच तयारी करावं लागेल. आणि जर तुम्ही जर म्हटले का मी ज्या वेळेस नोटिफिकेशन पडेल तेव्हा मी अभ्यासाला लागेल, तर हे शक्य नाही. सीटेट जर तुम्हाला काढायचे असेल कमीत कमी चार महिने तुम्हाला द्यावे लागतील. आणि ज्याने चार महिने कन्सेप्ट समजून दिले, कन्सेप्ट समजल्यानंतर पेडोलॉजी समजली, तो सीटेट मध्ये शंभर टक्के पास होतो. आणि याच्या अशाच अध्यापन पद्धती तुम्हाला येणार. आता मी तुम्हाला जे आहे ना बी I C म्हणजे येतं, आता हे तुम्हाला नोटच्या आधारे जास्त समजेल, पण याच्या आधारे मी तुम्हाला सांगत नाही. आता एक संकल्पना शिक्षक एक शिक्षण एक पद्धत आहे एवढी सांगतो आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ आपण रात्री याच्यावर डिस्कस करूया. संकल्पना शिक्षक शिक्षण म्हणजे हा पण प्रश्न आलेलाच होता बघा, सीटेटचं जे एक मध्ये ते पेपर उघडून बघा. संकल्पना शिक्षक म्हणजे विद्यार्थी काय करतो, तर्क करतो, विचार करतो, तर्क विचार करतो आणि आपली कार्यपद्धती आपल्या जे वयस्क असतात समवयस्क यांच्याकडून काय करतो, समजण्याचा प्रयत्न करतो आणि कल्पना त्यांच्या काय कल्पना आहेत स्वतःहून तर्क लावायचा प्रयत्न करतो. अशी जी पद्धत असते ती ती पद्धतीचं नाव आहे संकल्पना शिक्षण.
अशा पद्धती येतात पेपरामध्ये. या ज्या मी तुम्हाला तीन सांगितल्या, समग्र, थेट, संकल्पना शिक्षण, या तिघन तिघ तुम्ही पेपर एक दिलेला असेल तर मराठीचे क्वेश्चन पेपर उघडून बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला या तिघन तिघ पद्धती आलेल्या आहे. हा व्हिडिओ बस एवढाच होता. आपण काय करू, जर तुम्हाला वाटत असेल माझं बरोबर आहे तर मला जो आपला ग्रुप आहे सीटेटचा त्याच्यावर एस एम एस करा, क्लास किती वाजता लाईव्ह स्पष्टीकरण द्यायचं, पुन्हा या पद्धतीवर आपण रात्री लाईव्ह स्पष्टीकरण घेऊ. हा व्हिडिओ एवढाच होता.